नमस्कार मंडळी, तर आज आहे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस आणि आज आमच्याकडे लग्न कार्य सुद्धा आहे. तर आमच्याकडे लग्न आहे आमच्या तुळशी मातेचं. तर आपल्या घरामध्ये कोणतंही मंगल कार्य असतं तेव्हा सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. तर त्यामुळे सर्वप्रथम मी आता गणपती बाप्पांना इथे अभिषेक करून घेणार आहे. आणि आज गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे अनेक असे छान छान योग आजच्या दिवशी जुळून आलेले आहेत. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा आज मी अभिषेक करून घेणार आहे. त्याशिवाय वैकुंठ चतुर्दशी आज आहे, त्यामुळे बाळकृष्णांना सुद्धा आपण आज अभिषेक करून घेणार आहोत. त्या आणि आजच्या दिवशी बाळकृष्ण आणि शिवपिंडीची सुद्धा पूजा केली जाते. तर पिंडीला आजच्या दिवशी आपण तुळस वाहतो आणि बाळकृष्णांना बेलपत्र वाहतो. तर त्यामुळे शिवभगवानांना सुद्धा मी आज अभिषेक करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी सर्व अभिषेक संपूर्ण करते आणि त्यानंतर माझी पूजा मी तुम्हाला दाखवते. आणि संध्याकाळी आपण आपलं तुळशीचं लग्न पार पाडणार आहोत, तर तो सोहळा सुद्धा मी तुम्हाला शूट करून दाखवेनच. तर सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करून घेऊया. ओम गम गणपते नमः, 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 श्री गणेशाय नमः. तर आज गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे आपल्या स्वामी महाराजांचा सुद्धा मी अभिषेक करून घेत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशी आहे, म्हणजेच आज हरिहर भेट होणार आहे. हरिहराची भेट असल्यामुळे आज श्रीकृष्ण आणि भगवान शंकर या दोघांना मी एकत्रच घेतलेला आहे या ताम्हणामध्ये आणि दोघांचा एकत्रित मी अभिषेक करून घेणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता मी दुधाने अभिषेक करून घेत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपला दुधाचा अभिषेक आता करून झालेला आहे. आता पुन्हा आपण शुद्ध जलाचा अभिषेक करून घेऊयात.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो. तर आज आमच्या घरी तुळशीचं लग्नसुद्धा आहे, त्यामुळे ही दुसरी जी बाळकृष्णाची मूर्ती आहे माझ्याकडे चांदीची, तीच मी आज पूजेमध्ये ठेवणार आहे. तर त्याला सुद्धा मी आज दुधाने आणि जलाने, शुद्ध जलाने असा अभिषेक करून घेतलेला आहे. तर माझी इथे पूजा करून संपन्न झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता माझी बाल राधा, ही छोटीशी माझी लाडली, माझी लाली आणि माझा हा बाळकृष्ण गुंडुला, हे दोघेही इथे तयार झालेले आहेत आणि दोघांनाही मी सारखेच वस्त्र परिधान केलेले आहेत. आणि मी वांगी कलरचं हे जे डेकोरेशन केलं होतं, म्हणजे जी सजावट केली होती मागे तुम्ही देवाऱ्यामध्ये बघू शकता, सेम त्याच रंगाचे असे हे वस्त्र ह्या दोघांनी परिधान केलेले आहे. खूप सुंदर दिसत होती माझी बालराधा. तर ही अशी पूजा केलेली आहे. मला छान असे मस्त असे चाफ्याची फुलं मिळाली होती, ही सुंदर अशी फुलं चाफ्याची, तर ती मी स्वामींना सुद्धा वाहिली आहे. आणि एक छान गजरासुद्धा काही मिळाले होते, तर ते स्वामींना मी घातले आहेत. तर या चाफ्याच्या फुलांमुळे देव्हाऱ्यामध्ये छान असा मंद असा सुगंध पसरला होता. तर अशी छान अशी दिवसाची देवांच्या अभिषेकाने सुरुवात झालेली आहे. तर इथे मी काही झाडं लावून घेतली होती कुंडीमध्ये. मला तुळशीसुद्धा जरा मोठी हवी होती, त्यामुळे इथे मी मुकेश दादांना बोलावले होते. मी आत्तापर्यंत दोन ते तीन वेळा तुळशी लावून घेतली आहे, पण काही केल्या त्या राहतच नाहीत. आणि तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर मला जरूर सांगा. तुळशीसोबतच अजून काही फुलांची सुद्धा झाडं मी यावेळी लावून घेतली आहेत. तर गोकर्ण आणि जास्वंदाची दोन छोटीशी रोपटीसुद्धा मी या दादांकडून दोन कुंड्यांमधून लावून घेतली होती.
बहुत सारा कुछ भी चाहे बोलिएगा, मुझे फोन कीजिएगा, मैं ला देता हूँ आपको.
सल्फेट सुपला. हाँ हाँ चलेगा.
तर हे सगळं असं साहित्य मी तुळशीच्या लग्नासाठी इथे काढून घेतलेलं आहे. तर हे मी अष्टदल कमळ बनवलेलं आहे कलश ठेवण्यासाठी. तर इथे चिंचा, बोरं, शेंगदाणे, आवळा हे सगळं आपल्याला तुळशीला आज अर्पण करायचं असतं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. आणि उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर उद्या ही त्रिपुरवातसुद्धा आपल्याला लागणार आहे, तर तीसुद्धा मी काल घेतली होती विकत. ही पाच फळं ठेवणार आहे. हे शृंगाराचं साहित्य आहे आणि तुम्ही बाजूला बघू शकता मुंडावळ्यासुद्धा आहेत, खणसुद्धा मी तुळशीसाठी आणलेला आहे. तर हे शृंगाराचं साहित्यसुद्धा आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. मुंडावळ्या आणलेल्या आहेत. त्याशिवाय हे तुम्ही बघू शकता लाल वस्त्र चुनरी म्हणून तुळशीला आणलेलं आहे. आणि इथे बघू शकता की फुलं, गजरा, विड्याची पानं, तसेच तुळशीला घालण्यासाठी हार आणलेला आहे. आणि मंगलाष्टक झाल्यानंतर जे आपण अक्षता वाहतो तर तर त्या तशाही पायदळी तुडवल्या जातात, तर त्यामुळे इथे मी फुलांच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत. तर आता मी मांडणीला सुरुवात करते. तर अशा प्रकारे सगळं साहित्य मी इथे एकत्रित करून ठेवलेलं आहे. तर इथे मी पूजेच्या मांडणीला सुरुवात केलेली आहे. चौरंग मांडून त्यावरती पिवळे वस्त्र घालून घेतलेले आहे. तर इथे मी मंगल कलशाची स्थापना करून घेणार आहे. अष्टदल कमळावर आपण थोडंसं हळद कुंकू वाहून घेऊया. कलशामध्ये मी सुपारी आणि कॉईन ऑलरेडी टाकून घेतलेले आहे. स्वस्तिकसुद्धा बनवलेलं आहे कलशावरती आणि पाच ही विड्याची पानं आता मी लावून घेत आहे. तर हे बघा, इथे मी तुळशी वृंदावन इथे ठेवलेलं आहे आणि त्याला सगळ्या सौभाग्याच्या गोष्टी अर्पण केलेल्या आहेत. तर इथे बांगड्या आहेत, मणिमंगळसूत्र आहे, कंगवा आहे, आरसा आहे, कुंकू आहे, काजळ आहे आणि बाकीसुद्धा इथे सुद्धा या सौभाग्याच्या गोष्टी आहेत. आणि नारळ ठेवलेला आहे, खण आणि नारळ. ह्या गोष्टी असतात त्या तुळशीच्या लग्नाला लागतातच, तर ह्या गोष्टीसुद्धा आपण तुळशीला अर्पण करणार आहोत. तर काही गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत आणि आवळा मी इथे एक घातलेला आहे, कारण हे जरा थोडंसं छोटं आहे आमचं वृंदावन, तर सगळ्या गोष्टी यात मावणार नाहीत. तर प्लेटमध्ये थोड्याशा गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत आणि इथे थोड्या एक आवळा टाकून इथे थोड्याशा गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाची मी आज सकाळीच पूजा करून घेतली होती, अभिषेक करून. तर मी आता त्यांना मंदिरातून हलवलेलं नाही आहे, देवघरामध्येच ठेवलेले आहेत बाप्पा. तर त्यांचं प्रतीक म्हणून इथे मी एक विडा ठेवलेला आहे आणि सर्व देवांचा म्हणून अजून एक इथे मी विडा ठेवलेला आहे. आणि बाप्पाला नैवेद्य म्हणून ही पाच फळं ठेवलेली आहेत. कलशाची सुद्धा इथे स्थापना करून घेतलेली आहे.
आणि आता बाळकृष्ण आणि तुळशीला आता आपण हळद चढवणार आहोत. तर चढती हळद लावायची असते पायाकडून डोक्याकडे. तर पहिले बाळकृष्णाला हळद लावणार आहोत आणि नवऱ्याची उष्टी हळद ही नवरीला लावली जाते, त्यामुळे सर्वप्रथम आपण बाळकृष्णाला हळद लावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण तुळशीला हळद लावून घेणार आहोत. तर त्यांना वस्त्र घालण्याच्या आधीच मी हळद लावणार आहे, कारण की मग कपड्यांना वगैरे थोडासा जरी हळदीचा रंग लागला तर तो जा निघत नाही. तर पहिले मी कृष्णाला थोडीशी हळद लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण तुळशीला लावून घेणार आहोत. तर कृष्णाला आपल्याला हळद लावून झालेली आहे आणि नवऱ्याची उष्टी हळद आता आपण तुळशीला लावून घेणार आहोत. कृष्णाला मी थोडीशी हळद लावलेली आहे आणि तीच उष्टी हळद आपण आता तुळशीला लावून घ्यायची आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सावधान. आता आपलं लग्न सोहळा संपन्न झालेला आहे, लग्न लागलेलं आहे तुळशीचं. तर तिला आता ही मी वरमाला घालून घेत आहे, कारण की जी सवाष्ण स्त्री असते ती तुळशीला हे घालू शकते. आणि ही मी जी वरमाला आहे ती घालून घेत आहे तुळशीला. बंद ॲडजस्ट करावं लागेल.
तर अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या घरामध्ये एखादी छोटीशी पूजा करतो किंवा चांगलं कार्य करतो तेव्हा काहीच जमलं नाही तरी आरती तरी जरूर म्हणावी. अगदीच जर आपलं पाठांतर नसेल तरीसुद्धा चालेल, आपण वाचून सुद्धा या गोष्टी करू शकतो. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. ब्रह्मा हे केवळ मुळी मध्ये तो शौरी, अग्री शंकर ते ते शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ ही नरनारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारे. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. तर आपला अभिषेक तर संपन्न झालाच होता. तर दोन ताम्हण मी इथे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर ही आहे बाळकृष्णाची मूर्ती, विष्णूचं स्वरूप म्हणून इथे बाळकृष्णाची मूर्ती मी घेतलेली आहे आणि इथे भगवान शंकरांची म्हणून इथे पिंडी घेतलेली आहे. तर पांढरं वस्त्र हे भगवान शंकरांना प्रिय आहे, त्यामुळे इथे मी ताम्हणामध्ये पांढरं वस्त्र घालून घेतलेलं आहे आणि लाल रंगाचं वस्त्र इथे खाली ताम्हणामध्ये श्रीकृष्णाच्या इथे घालून घेतलेलं आहे. तर आता मी बाळकृष्णाला हे बेलपत्र वाहणार आहे आणि त्यानंतर शिवशंकरांना मी आज तुळस वाहून घेणार आहे. तर हे फक्त वर्षातून एकदाच म्हणजे आजच्याच दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपण ही अशी गोष्ट करू शकतो. तर ह्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आणि सगळी माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मी कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा तो व्हिडिओ शेअर केला होता, तर तुम्ही जाऊन तो बघू शकता. त्या संदर्भातली एक माहिती दिलेली सुद्धा होती, मी कम्युनिटी पोस्टमध्येच टाकली होती. मी डिटेलमध्ये त्याची माहिती सुद्धा पोस्ट केली होती की असं आपण का करतो, का केलं जातं. तर आज जेव्हा तर कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे त्यांच्या निद्रेतून चार महिन्यानंतर चातुर्मासानंतर ते जागृत होतात आणि तोपर्यंत त्या चार मासामध्ये म्हणजे चार महिन्यांमध्ये त्यांचा कार्यभार हा भगवान शंकरांकडे असतो. तर हा चार महिन्यांचा जेव्हा कालावधी संपतो, कार्तिकी एकादशी नंतर जेव्हा ही वैकुंठ चतुर्दशी येते त्या दिवशी भगवान शंकर हे सर्व कार्यभार जो विष्णूंचा ते सांभाळत असतात चार महिने, ते पुन्हा एकदा त्यांच्याकडे सुपूर्त करतात आणि त्याचीच आठवण म्हणून हा आजचा दिवस साजरा केला जातो. आणि वर्षातून एकदाच आपण ही गोष्ट करू शकतो. बारा वाजता ठीक ही गोष्ट करायची असते. आपण भगवान विष्णूंना बेलपत्र व्हायचे असतात आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र व्हायचे असतात. तर आता मी हे करत आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय. तर अशा प्रकारे माझी बेलपत्र भगवान विष्णूंना वाहून झालेली आहेत. आता मी तुळशीपत्र भगवान शंकरांना वाहत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता ही माझी तुळशीपत्रसुद्धा भगवान शंकरांना वाहून झालेली आहे. तर एक एक फूल, एक एक पुष्प मी इथे वाहून घेत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम हे सुद्धा आज रात्री ठीक बारा वाजता ह्याचं वाचन करू शकता. तर अशी ही आपली पूजा इथे संपन्न झालेली आहे. तुम्ही बघू शकता की भगवान शंकरांना इथे आम्ही तुळशीपत्र वाहून घेतलेले आहेत आणि इथे भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाला बेलपत्र वाहून घेतलेले आहेत. खूप सुंदर असं हे दृश्य आहे हरिहर भेटीचं.
तर मंडळी, आज मी अशी व्यवस्थित आज साडी घालून छान अशी तयार झाली होती. नेहमी आपण बायका असं आपल्या घरी जेव्हा प्रोग्राम असतो इतकं काम असतं, त्याच्यामुळे नट्टापट्टा करायला वेळच नसतो, साडी घालायचा सुद्धा आपण कंटाळा करतो. पण आज तुळशीचं लग्न होतं म्हणून मी ठरवलंच होतं की व्यवस्थित साडी वगैरे घालून आपण घरातल्यानी कुर्ता वगैरे घालूनच छान असं हे आपल्या घरातला जरी लग्न सोहळा असला तरी सुद्धा लग्न कार्य असल्यासारखंच करायचं आणि सगळ्यांनी व्यवस्थित तयार होऊन हा कार्यक्रम पार पाडायचा. तर अशा प्रकारे आमच्या तुळशी मातेचा आजचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती, ती म्हणजे माझ्या रांगोळ्या. तुम्ही बघू शकता मी संपूर्ण दिवाळी ज्या काढल्या होत्या त्या सगळ्या रांगोळ्या इथे मी ठेवलेल्या आहेत. तर हे माझं चार रांगोळ्यांचं एकत्रित असं कलेक्शन आहे. ही लक्ष्मीची लक्ष्मीपूजनाला मी काढलेली, ही तुळशीच्या लग्नासाठी स्पेशली मी रांगोळी काढली होती काल, ही कार्तिकी एकादशीसाठी विठ्ठलाची रांगोळी काढलेली आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पाची छान अशी मी रांगोळी काढली होती. तर आजचा हा तुळशीच्या विवाहाचा स्पेशल असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोक असा मित्रांनो, धन्यवाद.